भगवान कापसे गुरुजी रेवल खरवाडी. 5ला सीतानाथ प्रसन्न भगवान पहलवान. 6ला सेवागिरी प्रसन्न विजय पुसेगाव.
सुटला. सुटला.
7ला आणि 8ला
सेमीफायनल या मैदानातला 6 पळतो आणि 6 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आले. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल विठ्ठल आणि विठ्ठलानं बाजी मारली. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक नामवंत जॉकी आणि ज्या विठ्ठल ड्रायव्हरनं अखंड महाराष्ट्राला वेड लावलं, असा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक जुना आणि नामवंत जॉकी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. शेवटी अनुभव तो अनुभव. घ्या मागा साथ लावून घ्यायचा आहे.
घ्या सात लावून घ्या. 7 मध्ये गेला किसनदेव प्रसन्न गारळे, नवनाथ प्रसन्न, नागनाथ प्रसन्न संतोष ड्रायव्हर गारळेवाडी.
गुरुचा काहीतरी आदर्श घ्या मुश्रीफ.
2ला क्रिशा प्रणव आरगुडे, गुरुप्रसाद कुंभार बारडे यांचं काळीज किंग नंद्या. 3ला राज संजय वांडेने खटा. 4ला यशवंत प्रसन्न यशवंत सप्लाय सिद्धेश्वर कुरोली. 5ला जनमान ग्रुप हरफळ, महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब हरफळ. 6ला भिवा धुळाबा प्रसन्न अजितनाथ शेडगे, अमोल सेठ पाटील आसुप भिवंडी. 7ला कुमारी मिताली अमित वाघमारे महाकाल ग्रुप वडूज आणि 8ला अनिल नानासो शिंदे गोरेगाव वांगी छोटा राजा. हा सेमीफायनल 7 सोडायचंय.
सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक.